आज आपण पाहणार आहोत gharoghari matichya chuli. तर स्टार्ट करूया आजचा एपिसोड.
जानकी आणि शर्वरी घरी येतात आणि विक्रांत विचारतो, काय गं वहिनी, हे कसं काय झालं? आणि त्याची सासू पण म्हणते, काय गं जानकी, हे कसं कसं झालं, हिला चक्कर कशी आली? हिला भरभरून आशीर्वाद द्यायला सांगितलास, मी भरभरून आशीर्वाद द्यायला आणि हिला लगेच चक्कर आली. त्यावर विक्रांत म्हणतो, आई काय बोलतेस तू? आणि शरूला विचारतो, बरं वाटतंय ना तुला आता? विक्रांत म्हणतो, हे केवढं लागलंय, कसं झालं एवढं सगळं हे? जानकी म्हणते, आम्ही खरं तर देवळात, आणि तेवढ्यात शरू म्हणते, देवळात प्रदक्षिणा घालता घालता एक चक्कर आली मला एकदम आणि मी बेशुद्ध पडले. शरूचं डोकं दुखत असतं आणि ते आई गं आई गं करत असते. विक्रांत जातो आणि मलम घेऊन येतो आणि त्याची सासू म्हणते, यालाच बायकोची काळजी. मालतीबाई म्हणतात, काय गं शर्वरी, म्हणजे मला प्रश्न पडलाय, एवढ्या लवकर तुला देव पावला आणि चक्कर आली? आणि जानकीला विचारतात, काय गं जानकी, कुठलं व्रत सांगितलंस तू तिला? विक्रांत मलम घेऊन येतो, शरूला लावतो आणि जानकी जानकीला परत त्या मालती काकू विचारतात, अगं सांग ना कुठलं व्रत सांगितलंस? आणि शरू म्हणते, वहिनी तू बरं झालं मला देवळात घेऊन गेलीस हा, मला ते गुरुजी भेटले, त्यांना भेटून मी धन्य झाले. आणि ती आईला म्हणते, आई विक्रांत ते गुरुजी म्हणालेत की दोन दिवसात काहीतरी चमत्कार घडेल आणि आपल्या घरात पाळणा हलेल, हो ना जानकी वहिनी? विक्रांत म्हणतो, दोन दिवसात चमत्कार? त्यावर शरू म्हणते, हो अरे, त्या गुरुजीने माझ्या चेहऱ्याकडे बघून सगळं सांगितलं, दुःखाची सावट आता संपणार आहे म्हणून. आणि जानकी सगळं बारीक तोंड करून बघत असते, ऐकत असते. जानकी म्हणते नाही, आणि शरू म्हणते नाही नाही सांगायचंय कोणाला, असं गुरुजीने सांगितलंय, कोणालाही सांगायचं नाही. ती जानकीला पुढं बोलूच देत नाही, उगाचच बाहेरच्यांची कशाला नजर लागून घ्यायची. आणि ती म्हणते, आई तुम्हाला हवंय ते होणार आहे आता. मालती काकू म्हणतात, आधी होऊ दे मग विश्वास ठेवू. आणि शरू म्हणते, ठीक आहे, मग झाल्यावर विश्वास ठेवा. शरू म्हणते, माझा जानकी वहिनीवर पूर्ण विश्वास आहे, तिने मला जिथं नेले ना तिथं मला मार्ग सापडला. शरू जानकीला thank you म्हणते आणि जानकी हात जोडते आणि म्हणते, येते मी, माझ्या घरची वाट बघत असतील. जानकी उठून दोन चार पावलं पुढे जाते आणि शरू म्हणते, थांब ना वहिनी. आणि जानकी जानकीच्या गळ्याला शरू पडते आणि thank you वहिनी म्हणते. आणि जानकी म्हणते, हे खोटं आहे शरूवंच. आणि शरू म्हणते, तुझं खरं बोललीस तर माझं मेलेलं तोंड बघशील. आणि शरू म्हणते, वहिनी मी आता जे काय करणार आहे त्यात मला अशीच तुझी साथ देत राहा, तू आहेस तर मी निश्चिंत आहे. जानकी बारीक आवाजात म्हणते, मला काळजी वाटते तुमची. आणि शरू म्हणते, अगं तू आहेस ना माझ्या बरोबर, मग कसली काळजी? इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये सारंग आजीला म्हणतो, अगं आजी, सौमित्र दादा आणि अवंतिका वहिनी दोघं मुंबईला गेले, बरं झालंय ना? त्यावर आजी म्हणते, बरं झालं? अरे ते वकील दोघं सारखे त्या जानकीची मदत करत होते. ते दोघं मुंबईला गेले म्हणल्यावर आता जानकी वहिनीचा आणि ऋषिकेश दादाचा सपोर्ट कमी झाला. दे टाळी. आणि हे दोघं जण मस्त मजा घेतात. सारंग म्हणतो, हे सगळं ऐश्वर्याला कळलं पाहिजे, काय खुश होतील त्या. आणि आजी म्हणते हां. आणि तेवढ्यामध्ये ऐश्वर्या येते आणि ती म्हणते, मी तर ऑलरेडी खुश आहे, मला सगळं हे पहिलंच माहिती होतं. सारंग म्हणतो, हे तुम्हाला आधीच माहिती होतं? सारंग म्हणतो, भारी झालं ना, ते दोघं गेले, मी तर लय खुश आहे ऐश्वर्या. त्यावर ऐश्वर्या म्हणते, इतक्यात खुश होऊन नाही चालणार सारंग, कारण जे घराबाहेर गेलेत ना ते फक्त प्यादे होते. आपण तेव्हा जिंकू जेव्हा ते राजा राणी हरतील. आणि आजी म्हणते, काय? आजी ऐश्वर्याकडे आणि सारंगकडे बोट दाखवते आणि ऐश्वर्या म्हणते, आ आ ते राजा राणी. जेव्हा ते ऋषिकेश आणि जानकी हरतील ना तेव्हाच आपण जिंकू. ऐश्वर्या म्हणते, मी परत एकदा असा डाव टाकणार आहे ना ज्याच्यामुळे हे दोघंजण परत एकदा घरातून बाहेर जातील. आजी म्हणते, खरंच असं होईल? त्यावर ऐश्वर्या म्हणते, का नाही होणार, मला मान्य आहे की त्यांनी या आधी वनवास भोगलाय, पण आता मी त्यांना मोठ्या सुट्टीवर पाठवणार आहे. आणि सारंग हा ऐकत असतो. आणि मग हे घरही आपलं आणि ह्या घरातली सत्ताही आपलीच. आजी म्हणते, हुशार आहे हां, लाँग लीव्हवर पाठवणार आहे. आणि ऐश्वर्या मनात म्हणते, जानकी तयार हो, ही ऐश्वर्या पुन्हा एकदा खूप मोठं वादळ घेऊन येणार आहे तुझ्या आयुष्यात. संध्याकाळची वेळ झालेली असते आणि जानकी घरात येते. आई म्हणते, जानकी अगं आता येतेस तू, खूप उशीर झाला, बराच वेळ लागला ग, दमलीस का? थांब मी तुला पाणी देते हां. असं म्हणून आई किचनमध्ये जातो. वरून ऋषिकेश पण येतो आणि जानकी जानकीला आई म्हणते, अगं तिथे का उभी आहेस, इथे ये, चल बस. आई म्हणते, सगळ्यांसाठी किती धावपळ करते, दमली असेल ना? आणि काय गं सगळं ठीक आहे ना? शर्वरीकडे जानकी म्हणते, हो सगळंच ठीक आहे. आणि आई म्हणते, पण तुझा चेहरा काहीतरी वेगळंच सांगतोय. ऋषिकेश म्हणतो, हो ना, तुझ्या चेहऱ्यावरून असं वाटतंय काहीतरी बिनसलंय, काही झालंय का? आणि जानकीला शरूनं बोललेलं आठवतं, कोणाला काही सांगितलंस तर माझं मेलेलं तोंड बघशील म्हणून. जानकी म्हणते, नाही नाही, ऊन किती वाढले, उन्हामुळं थकल्यासारखं होतंय. आई म्हणते, मी पन्ह करते तुझ्यासाठी. आणि जानकी म्हणते, आई नको राहू द्या ना, कशाला, अवंतिकाला करायला सांगा. आणि त्यावर ऋषिकेश म्हणतो, अगं तुला सांगायचं राहूनच गेलं, सौमित्र आणि अवंतिका मुंबईला गेलेत एका कामासाठी आणि पुढचे काही दिवस ते तिकडेच राहणार आहेत. जानकी आई म्हणते आणि आई म्हणतात, मला काहीच माहिती नव्हतं, ह्याला सगळं माहिती होतं. आणि सौमित्र तर म्हणाला तुला माहिती आहे म्हणून. आणि जानकी म्हणते, हो मला तसा त्यांचा फोन आला होता, पण अवंतिकाला घेऊन जातील ही कल्पना नव्हती मला. ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे ग, येतील ते परत, उद्याच त्यांना एका कामासाठी रिपोर्टिंग करायचं होतं म्हणून गेले ते, येतील ते.
आणि काय आहे ना, तिकडं ग्रोथ आहे त्यांच्या कामाला, मग आपण कशाला थांबायचं? जानकी म्हणते, बरोबर आहे ते, पण मला जरा भेटून गेले असते तर बरं वाटलं असतं. त्यावर ऋषिकेश म्हणतो, जानकी, सौमित्र म्हणाला की तू पोहोचला की तुला फोन करेल, येईल त्याचा फोन. आणि जानकी म्हणते, ठीक आहे. आई म्हणते, शरू पोहोचली असेल ना घरी? आणि या जानकीला ठसका लागतो. ऋषिकेश आणि आई म्हणतात, अगं हळूहळू. ऋषिकेश म्हणतो, हजारदा सांगितलं मी तुला, पाणी पित असताना विचार नको करत जाऊ. जानकी म्हणते, मी शर्वरी वंशाला घरी सोडून आली आहे, मी येते हां, मला जरा फ्रेश व्हायचं आहे. असं म्हणून ती तिच्या रूममध्ये जाते. आणि आई म्हणतात, ही आपली जानकी सगळ्यांचं एवढं सगळं करते. आणि ऋषिकेश म्हणतो, हो आई, आणि दमून जाते. सगळ्या घराचा भार जानकीवर आहे. आणि आई म्हणतात, हो ना, माझी शरू खूप भाग्यवान आहे, तिला जानकीसारखी वहिनी मिळाली. इकडे शरूच्या घरी विक्रांत विचार करत बसलेला असतो आणि शरू त्याच्याजवळ येते आणि हाक मारते, विक्रांत. तरी त्याचं लक्ष नसतं आणि तो दचकतो आणि म्हणतो, बोल ना. आणि शरू म्हणते, काय रे, कसल्या विचारात आहेस? विक्रांत म्हणतो, नाही गं, कसल्याच विचारात नाही. आणि शरू म्हणते, मी आले तेव्हापासून बघते, तू खोटं नको बोलू हां, कसल्या तरी विचारात आहेस तू. विक्रांत म्हणतो, एक गोष्ट खटकती. आणि शर्वरी म्हणते, कोणती गोष्ट? आणि विक्रांत म्हणतो, अगं हे आधीचे रिपोर्ट असे आणि तू त्यात म्हणालीस की दोन दिवसात चमत्कार होईल. शरू म्हणते, विचित्र काय त्यात, त्या दिवशी तूच नाहीस का म्हणालास आपल्या बाबतीतही चमत्कार होऊ शकतो? आणि विक्रांत म्हणतो, हो म्हणालो होतो, पण खरंच जर चमत्कार होत असेल ना तर त्यावर विश्वास नाही ना बसत. मला काय वाटतं माहिती आहे ना शरू, आपण उगाचच खोटी आशा नको लावून घेऊया, कारण तू दुखावलेली मला बघायचं नाहीये. शरू म्हणते, काहीही होणार नाही, तू नको टेन्शन घेऊ, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे नक्की काहीतरी चमत्कार होईल. आज तुझा विश्वास बसत नाहीये पण उद्या बसेल. आणि विक्रांत म्हणतो, उद्या काय आहे? आणि शरू म्हणते, मी टेस्ट करणार आहे. आणि विक्रांत म्हणतो, परत? शरू म्हणते, हां, लॅब टेस्ट नाही, घरीच प्रेग्नन्सी टेस्ट. शरू म्हणते, मी जर देवपूजा नीट केली असेल ना, व्यवस्थित केली असेल ना, तर ही टेस्ट नक्कीच पॉझिटिव्ह येईल. विक्रांत म्हणतो, एक विचारू का? आणि शरू म्हणते, हम्म. आणि विक्रांत म्हणतो, नाही म्हणजे तुझा असा देवपूजा, व्रत, विश्वास असं काही नव्हतं ना, आणि मग अचानक पॉझिटिव्ह राहायला हवं हे खरं आहे, पण पुन्हा तेच असं नको व्हायला ना. आणि मागचे रिपोर्ट. तेवढ्यात शरू म्हणते, अरे विक्रांत तू काय तेच तेच, ते रिपोर्ट घेऊन बसणार आहेस का? अरे काय हे तू निगेटिव्ह देतोयस खूप. शरू पुढे म्हणते, त्या रिपोर्टमध्ये असं आहे का की आईच होणार नाही आहे, शक्यता कमी आहे असं म्हणालेत ते. शरू म्हणते, शक्यता बदलू शकते ना, आणि शक्यता बदललेली तुला आवडणार नाही का? आणि विक्रांत म्हणतो, नाही नाही, असं कसं, आवडेल ना. आणि शर्वरी म्हणते, झोप आता शांत, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये जानकी ऋषिकेश झोपलेले असतात आणि तिला स्वप्नामध्ये सगळं ते दिसतं जे मंदिरात घडलेलं असतं. आणि जानकी पंच म्हणून उठते.
ऋषी ऋषिकेश पण जागा होतो आणि म्हणतो, काय गं, काय वाईट स्वप्न पाहिलंयस का तू? आणि हा घाम केवढा आलाय तू? ऋषिकेश म्हणतो, काय झालंय सांग ना, एवढ्यानं का ओरडलीस तू? आणि शरूला सोडून आल्यापासून खूप शांत आहेस तू. ऋषिकेश म्हणतो, काही झालंय का तिकडे? सांग प्लीज, माझ्यापासून काही लपू नकोस. ऋषिकेश जानकीला पाणी देतो आणि जानकी म्हणते, नको मला पाणी नको, मला काही नकोय. आणि ऋषिकेश म्हणतो, ठीक आहे, झोप मग शांत आणि कसलाही विचार करू नकोस. दुसऱ्या दिवशी सकाळी घरामध्ये जानकी धूप फिरवत असते आणि नाना म्हणतात, सुमित्रा अगं मला पहिल्यासारखीच विचित्र स्वप्न पडायला लागली. आई म्हणते, अगं बाई. आणि त्यावर नाना म्हणतात, मी बाहेर आलो आणि जानकीला पाहिलं तर छान वाटलं. गढूळ पाणी असतं त्याच्यात तुरटी फिरवल्यावर कसं पाणी स्वच्छ होतं, अगदी तसं झालं. आणि आई म्हणते, अगदी बरोबर बोलताय. आपली जानकी आहेच गुणी, ती आहे म्हणून आपल्या घराला घरपण आहे. आणि ऋषिकेश येतो आणि म्हणतो, आई चहा. जानकी सगळ्यांसाठी चहा घेऊन येते. वरून ऐश्वर्या सारंग पण येतात. ऐश्वर्या सगळ्याला गुड मॉर्निंग वगैरे म्हणते आणि तेवढ्यामध्ये सौमित्राचा फोन येतो. ऋषिकेश सांगतो सौमित्राचा फोन आला म्हणून आणि सौमित्र म्हणतो, हॅलो दादा, आम्ही पोहोचलो, सगळं व्यवस्थित आहे इकडे. आणि जरा जानकी वहिनी. आई म्हणते, बाहेरचं काही खाऊ नका. आणि सौमित्र म्हणतो, हो आई, आम्हाला माहिती आहे. सौमित्र म्हणतो, जानकी वहिनीला फोन दे ना. आणि जानकी फोन हातामध्ये घेते आणि तिकडून अवंतिका बोलते आणि जानकी म्हणते, मी रुसली आहे, मी बोलणार नाही, अजिबात बोलणार नाही आहे. जानकी म्हणते, काय गं, थोरल्या जावेच्या जाचाला कंटाळून गेलीस का? आणि अवंतिका म्हणते, काय वहिनी, तुमचा कधी मला त्रास होईल का? आणि म्हणते, आम्ही ना लवकरात लवकर भेटायला येणार आहोत. आणि जानकी म्हणते, यावेळेस सोडतीये, लवकर या, व्यवस्थित तिथले कामं करा. आणि ते असं म्हणून फोन ठेवतात. जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी आणि अवंतिका गेल्यापासून घर कसं सुनं सुनं वाटतंय. आणि त्यावर ऐश्वर्या म्हणते, का, आम्ही आहोत ना. आणि आजी म्हणते, हो मी पण आहे ना. सारंग म्हणतो, तिथला उठतो आणि ऐश्वर्याजवळ जातो आणि म्हणतो, काय ना ऐश्वर्या, सौमित्र दादा आणि अवंतिका वहिनी जानकी वहिनीचे दोघं लाडके आहेत ना, आपण कोण? आणि त्यावर आजी म्हणते, आहे काय आणि नाही काय. त्यावर आई म्हणते, सारंग काय बोलतोयस तू? जानकीने तुझे लाड काय कमी केले का? जानकी आपल्या सगळ्यांचाच विचार करते, तुझा, आमचा आणि आपल्या शरूचा सुद्धा. आणि बाहेरून आवाज येतो, हे मात्र खरंय. आणि जानकी म्हणते, मालती काकूचा आवाज. त्यावर आजी म्हणते, सुमित्रा सुमित्रा वनवा चालत येतोय, पाण्याचा बंब तयार ठेव फवारा मारायला. आणि आई म्हणतात, अगं आई पुरे. सुमित्रा आई मालती काकूला म्हणतात, असं सकाळी सकाळी अचानक आमच्या शरूने काही? आणि त्यावर त्या म्हणतात, हो तुमच्या मुलीबद्दलच बोलायला आली आहे मी. आणि सगळेजण एकमेकाच्या तोंडाकडे पाहतात. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, आई शरूला म्हणतात, काय गं, ही आनंदाची बातमी खरी आहे ना? शरू म्हणते, हो आई, आज मी सकाळी टेस्ट केले आणि पॉझिटिव्ह आले. शरू जानकीला म्हणते, thank you वहिनी, तू मला व्रत करायला म्हणून त्या देवळात घेऊन गेलीस. ते गुरुजी भेटले आणि म्हणाले चमत्कार होईल आणि खरंच झाला गं. जानकी म्हणते, टेस्ट केल्यात ना नीट? मैत्रिणींनो, असेच नवनवीन आणि फुल एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखाद लाईक नक्कीच करा. तर भेटूया मग आपण उद्याच्या भागात.